बब्रुवान खंदाडेजी, माजी आमदार अहमदपूर यांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यावं. भरतजी पत्र देतील, यांचं निलंबन मागे करण्यात येईल. आदरणीय बब्रुवानजी खंदाडे. यानंतर गणेश दादा हाके, भारतीय जनता पार्टीचे आपले प्रदेश प्रवक्ते होते, त्यांचं देखील निलंबन आज रद्द करण्यात येत आहे. मी आदरणीय रविभाऊंना विनंती करतो की गणेश दादांचं देखील त्यांनी स्वागत करावं. गिरीश शेषेरावजी पाटील, माजी सभापती मनपा लातूर, हे आधी काँग्रेसमध्ये होते, आता भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतात, त्यांचं भाजपत स्वागत. विजयकुमार धोंडीराम सोनवणे, उपाध्यक्ष जिल्हा Congress committee Dharashiv, chairman state consumer federation काँग्रेसमध्ये ते होते, आता भारतीय जनता पार्टीमध्ये येत आहेत. मंथन सुनील मिटकरी, माजी नगराध्यक्ष औसा, मंथनजी औशाचे माजी नगराध्यक्ष आहेत, काँग्रेसमध्ये होते, आता ते भारतीय जनता पार्टीत प्रवेश करतायत. श्री अमृत गिरीश पाटील, लातूर शहर युवक काँग्रेसचे उपाध्यक्ष होते, आता ते भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत. श्री अमर विजयकुमार सोनवणे, उपाध्यक्ष तालुका काँग्रेसमध्ये होते, आता भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत. या सर्वांचं मनापासून स्वागत. एक ग्रुप फोटो काढण्यासाठी लातूर जिल्ह्यातील सर्वांनी ग्रुप फोटोसाठी पुढे यावं. बोलो भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. लातूर जिल्ह्यातील या सर्व मान्यवरांचं भारतीय जनता पार्टीमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत. सर्वांचे धन्यवाद. यानंतर धन्यवाद लातूरकर.